नमस्कार, मी रोहित दीक्षित, आपण पाहत आहात Maharashtra News Time. सध्याची ब्रेकिंग न्यूज समोर येत आहे. कुंडलिक खांडे प्रकरणात आज कोर्टाने निकाल दिलेला आहे. यामध्ये शिंदे गटाचे उपजिल्हा प्रमुख ज्ञानेश्वर खांडे यांना मारहाण केल्याप्रकरणी शिंदे गटाचे पदाधिकारी कुंडलिक खांडे याला अटक करण्यात आली होती. सहा दिवसांच्या पोलीस कोठडीनंतर खांडे यांना आज अखेर चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तपासकामी पोलिसांनी कोठडीची मागणी केली होती, मात्र खांडे यांच्या वकिलांनी युक्तिवाद करून पोलिसांचा तपास पूर्णपणे होत नसल्याचं निदर्शनास आणून दिलं. यालाच अनुसरून न्यायालयाने कुंडलिक खांडेंना चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. उद्या याच न्यायालयामध्ये कुंडलिक खांडे यांच्या जामिनावर सुनावणी होणार आहे. नेमकं आता या प्रकरणात पुढं काय काय होतंय हे देखील पाहणं आहे. मात्र तत्पूर्वी कुंडलिक खांडे यांचे वकील नेमकं काय म्हणतायत पाहूया.
या प्रकरणामध्ये जवळपास सहा महिन्यापूर्वीचं हे प्रकरण आहे आणि या प्रकरणामध्ये कुंडलिक खांडे कटात सहभागी आहेत असा त्यांच्यावर पोलिसांच्या वतीनं आरोपपत्र ठेवण्यात आलेलं आहे. या कटात सहभागी असल्याचा कुठलाही पुरावा सरकार पक्षाकडे नाही असं आमचं स्पष्ट मत होतं आणि त्या मुद्द्यावर आम्ही कोर्टापुढे विवेचन केलं. दुसरा मुद्दा पहिल्यांदा की त्यांनी काही सी डी एस कलेक्ट केलेले आहेत, त्यामुळं त्यांना आता मोबाईल जप्त करणे आहे हा मुद्दा काही कोर्टाने स्वीकारलेला नाही आणि पोलीस कस्टडी रिमांडची त्यांची जी मागणी होती ती न्यायालयाने अमान्य केलेली आहे आणि त्यांना न्यायालयीन कोठडीत पाठवलेलं आहे.
अ, पुढचं पाऊल काय राहणार आहे? यामध्ये किती आरोपी आहेत, त्यांच्या जामिनाचं काय आणि यांचा जामीन कधी होईल?
नाही, काही याच्यामध्ये काही आरोपींनी अटकपूर्व जामीनचा अर्ज दाखल केलेला आहे. उद्या कुंडलिक खांडेच्या जामीनच्या अर्जाची सुनावणीची तारीख उद्याच आहे. तसेच त्यांचे भाऊ गणेश आणि त्याच्याही जामीनचा अर्ज ही सुनावणीसाठी तारीख उद्या आहे. उद्या काय प्रगती होईल ती उद्याच कळेल.